नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत मराठीतील 10 लोकप्रिय साहित्यिक आणि त्यांची टोपण नावे. पहिले टोपण नाव आहे कुसुमाग्रज. यांचे पूर्ण नाव आहे विष्णू वामन शिरवाडकर. याचप्रमाणे इतर साहित्यिकांची टोपण नावे आणि पूर्ण नावे. केशव सुत यांचे पूर्ण नाव आहे केशव कृष्णाजी दामले. केशव कुमार यांचे पूर्ण नाव आहे प्रल्हाद केशव अत्रे. यानंतर बालकवी यांचे पूर्ण नाव आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे. यानंतर गोविंदाग्रज यांचे पूर्ण नाव आहे राम गणेश गडकरी. यानंतर साने गुरुजी यांचे पूर्ण नाव आहे पांडुरंग सदाशिव साने. यानंतर गदिमा यांचे पूर्ण नाव आहे गजानन दिगंबर माडगुळकर. यानंतर बी यांचे पूर्ण नाव आहे नारायण मुरलीधर गुप्ते. यानंतर आरती प्रभू यांचे पूर्ण नाव आहे चिंतामण त्र्यंबक खानोलकर. यानंतर अनिल यांचे पूर्ण नाव आहे आत्माराम रावजी देशपांडे. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.